आपण पाहत आहात Thalak ghadamod, निर्भीड पत्रकारिता. सराईत गुन्हेगाराला सोबत घेऊन तडीपार गुन्हेगार करत होता मेडिकल शॉपमध्ये चोऱ्या. मेडिकल शॉप चोरीचे 6 गुन्हे उघडकीस. रात्रीच्या वेळी मेडिकल शॉपचे शटर उचकटून चोरी करण्याचे गुन्हे वाढले होते. त्याचा तपास करताना मालमत्ता गुन्हे विरोधी पथकाला या चोऱ्या तडीपार गुंड रेकॉर्डवरील गुन्हेगाराला सोबत घेऊन करत असल्याचं आढळून आले. मालमत्ता विरोधी पथकानं दोघांना अटक केली आहे. चैतन्य शिवाजी रुपनर आणि गौरव उर्फ गणेश खोत, राहणार दोघे चिंचवड, अशी अटक केलेल्यांची नावं आहेत. चैतन्य रुपनर हा तडीपार असून त्याच्यावर चिंचवड व चिखली पोलीस ठाण्यात प्रत्येकी 2 गुन्हे दाखल आहेत. गौरव उर्फ गणेश पंडित खोत हा रेकॉर्डवरील गुन्हेगार असून चाकण पोलीस ठाण्यातील चोरीच्या गुन्ह्यात तसेच चिंचवड पोलीस ठाण्यातील मारहाणीच्या गुन्ह्यात तो फरार होता. रात्रीच्या वेळी शटर उचकटून घरफोडीच्या गुन्ह्यात वाढ झाल्याने ते उघडकीस आणण्यासाठी पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे यांनी सूचना दिल्या होत्या. मालमत्ता गुन्हे विरोधी पथकाचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजय ढमाळ यांनी शटर उचकटून चोरी झालेल्या संशयितांची संकलित माहिती केली. CCTV फुटेजची तपासणी केली. त्यानंतर पोलीस अंमलदार आशिष बनकर यांनी संशयित आरोपीची ओळख पटवली. पोलिसांनी चैतन्य बनकर आणि गौरव खोत यांना अटक केली. त्यांनी चिंचवड येथील मेडिकल शॉपमध्ये चोरी केल्याची कबुली दिली. अधिक तपासात त्यांनी चिंचवडमधील 3, चिखलीमधील 2 आणि वाकडमधील एका ठिकाणी चोरी केल्याची कबुली दिली. ही कामगिरी पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे, सह पोलीस आयुक्त शशिकांत महावरकर, अपर पोलीस आयुक्त वसंत परदेशी, सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर विशाल हिरे यांच्या मार्गदर्शनाखाली मालमत्ता गुन्हे विरोधी पथकाचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजय ढमाळ, सहाय्यक पोलीस निरीक्षक अभिनय पवार, पोलीस अंमलदार महेश खाडे, औदुंबर रोंगे, गणेश हिंगे, आशिष बनकर, राहुल खारगे, नितीन लोखंडे, विशाल गायकवाड, सोमनाथ मोरे, नितीन उमरजकर, प्रशांत पाटील, गणेश कोकणे, गणेश सावंत, हर्षल कदम, सुमिता देवकर, चंद्रकांत गडदे व समीर रासकर यांनी केली आहे.